नमस्कार, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग लातूर जिल्हा अध्यक्ष शफी हाशमी, जळकोट व उदगीर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, विकास पुरुष माननीय श्री संजय भाऊ बनसोडे साहेब यांच्या प्रयत्नातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण कृती पुतळ्याचे अनावरण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. याच कार्यक्रमानिमित्त महाराष्ट्राचे महागायक आदर्श शिंदे साहेब यांच्या गीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या प्रसंगी केंद्राचे राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब, लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेब, महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब, माननीय श्री जोगेंद्रजी कवाळे साहेब, शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रमबाप्पा काळे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अफसरबाबा शेख साहेब, कार्याध्यक्ष अंकुशजी नाळे सर व तसेच खासदार, जिल्ह्यातील सर्व खासदार, जिल्ह्यातील सर्व आमदार यांनी उपस्थित राहणार आहेत. यांच्या उपस्थित हा अनावरणचा कार्यक्रम पार पडणार आहे. तरी जळकोट व उदगीर मतदारसंघातील तमाम जनतेला मी असे आवाहन करतो की तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सायंकाळी पाच वाजता क्रीडा संकुल, जिल्हा परिषद मैदान, उदगीर येथे जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून संजय भाऊ बनसोडे साहेब यांच्या पाठीशी उपस्थित राहून राहावे असे मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.